छत कोसळून दोन मुले दाबली गेली, एकाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. Pachora शहरातील कृष्णापुरी येथे मातीच्या घराचे छत अचानक कोसळले. यात बारा वर्षीय महेश पाटील याचा मृत्यू झाला तर तेरा वर्षीय योगेश चव्हाण हा गंभीर जखमी झाला आहे. अतिवृष्टीमुळे मातीच्या घरांची पडझड सुरू आहे. स्थानिक प्रशासनाने मदत कार्य हाती घेतले आहे. जळगावच्या Pachora शहरातील कृष्णापुरी परिसरात मातीच्या घराचे छत कोसळून त्यात दोन मुले ढिगाऱ्याखाली दाबली गेली. या दुर्घटनेत महेश पाटील वय बारा या मुलाचा मृत्यू झाला असून योगेश चव्हाण वय तेरा हा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर Pachora ग्रामीण रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून Pachora परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जुन्या मातीच्या घरांची पडझड होत आहे. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत कार्य सुरू केले. त्यानंतर प्रशासनानेही मदतीसाठी यंत्रणा तैनात केली. या दुःख घटनेने कृष्णापुरी परिसरावर शोककळा पसरली आहे. प्रशासनाने त्वरित मदत कार्य करून पंचनामा केल्यामुळे स्थानिकांनी समाधान व्यक्त केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.